पुण्यात ड्रग्जवरून पुन्हा राडा, सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप, शंभूराज देसाईंकडून प्रत्युत्तर. पुण्यातील नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री होत असल्याचं समोर आलेलं आहे. एफ सी रोडवरील एका नामांकित हॉटेलमधील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यानंतर पुण्यातील ड्रग्ज प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आहे. व्हिडिओमध्ये मुलं नशा करत असल्याचं दिसतंय. पुणे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जायचं, त्याची आता ओळख बदलली जाते का, असा सवाल उपस्थित केला जातोय. अनेक अल्पवयीन मुलांना दारू दिली जात असल्याचे प्रम प्रकार समोर आले आहेत. कल्याणी नगर अपघात प्रकरणानंतर पुण्यातील आणखीन एक प्रकार समोर आला आहे. यामध्ये सरकारवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. विरोधकांनी या प्रकरणावरून पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरलंय. पुण्यातील एफ सी रोडवरील हॉटेल पबमध्ये तरुण तरुणी एन्जॉयमेंटसाठी इथे येतात. ते ड्रग्ज घेत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मॅफेन ड्रग्ज असल्याचं प्राथमिक माहितीमधून समोर आलंय. पुण्यातील ललित पाटील प्रकरणात आलेलं ड्रग्ज प्रकरण अजून शांत नसल्याचं दिसतंय.
प्रकरण जे हिट अँड रनचं घडलं पुण्यामध्ये, त्याच्यानंतर विशेषतः पब आणि बारवर मोठ्या प्रमाणामध्ये तपासणी मोहीम आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं आपण सुरू केली आणि त्याच्यासाठी लागणारा मॅनपॉवर आपण आजूबाजूच्या जिल्ह्यातनं सुद्धा त्यावेळी पुण्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आणि एकोणपन्नास म्हणजे फॉर्टी नाईन पब्ज आणि बारवरती आपण क्लोजरची कारवाई केली आणि ते क्लोजर आत्तापर्यंतसुद्धा या ठिकाणी आपण ते बंद ठेवलेले आहेत. आणि त्याचवेळी मी सगळ्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते की सातत्यानं वेळेची मर्यादा इथं पाळली जात नाही. म्हणजे काही महानगरपालिकांमध्ये बारा वाजेपर्यंत वेळ आहे, काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अकरा वाजेपर्यंत वेळ आहे. तर जी काही निर्धारित वेळ पब आणि बार चालू ठेवण्याची स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी निर्धारित करून दिली असेल, त्याचं उल्लंघन जर होत असेल तर ताबडतोब कारवाई करा. आणि त्या बाबतीत सरप्राईज चेकिंग, सरप्राईज व्हिजिट हे आमच्या फ्लाईंग स्क्वॉडमार्फत, तिथल्या विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील आपण केलेला आहे. आता या प्रकरणामध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याचं फॉरेन्सिक विभागामार्फत पोलिसांच्या तपासणी होणं गरजेचं आहे. म्हणजे तो व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि त्या नेमकं लोकेशन काय आहे हे सगळं तपासण्याची यंत्रणा पोलिसांच्याकडे आहे. तर आम्ही पोलिसांच्या तिथल्या आयुक्तांनासुद्धा या ठिकाणी विनंती आमच्या विभागामार्फत करणार आहे की आम्हाला फॉरेन्सिकचा रिपोर्टसुद्धा त्या व्हिडिओचा उपलब्ध करून द्या. अधिक जेव्हा हे हिट अँड रन प्रकरण घडलं होतं तेव्हा आपण आमच्या विभागामार्फत असे आदेश दिले होते की पब, रेस्टॉरंट, बार अशा ठिकाणी सरप्राईज चेकिंग करताना अधिकाऱ्यांनी डायरी मेंटेन करायची. म्हणजे कोणत्या दिवशी किती वाजता कुठल्या ठिकाणी व्हिजिट केली हे डायरीमध्ये त्यांनी नोंद करून त्यांच्या वरिष्ठांना ती डायरी या ठिकाणी दाखवायची आहे. हा जो फर्ग्युसन कॉलेज परिसरामधला हा प्रकार आहे, मगाशी मला एक सामाजिक कार्यकर्ते श्रीमती मोरे मॅडम एका वाहिनीवर बोलताना त्यांनी मला तिथलं लोकेशन सांगितलं. तर मग त्या विभागाचा आमचा आमचा अधिकारी कोण होता, त्या संबंधित जे काय बार दिसतोय त्याच्यामध्ये तो अधिकारी कधी गेला होता, किती दिवसापूर्वी गेला होता किंवा त्या दिवशी गेला होता का नाही, हे सगळं आता तिथले सी सी टी व्ही फुटेजवरून या ठिकाणी आपल्याला माहिती येईल. मी आयुक्तांशी त्याच्यानंतर परत एकदा बोललो. आमच्या आयुक्तांनी आम्हाला मला सांगितलेलं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत आपण त्याची चौकशी करून लगेचच त्याचा चौकशी अहवाल माझ्याकडे येईल. समजा निग्लिजन्स, हलगर्जीपणा किंवा जाणून बुजून दुर्लक्ष असं जर आमच्या कुठल्या अधिकाऱ्याचं तिथं आढळून आलं तर चौकशी अहवालाच्या आधारे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
Bureau report, S B N Marathi, Pune.